डिंभा डाव्या कालव्यात आज दुपारी पोहायला गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झाला आहे. बुडालेला युवक श्रेयस नवनाथ डोके याचा मृतदेह 6 तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर कालव्यात मिळून आलाय. कालव्याचे पाणी कमी केल्यानंतर श्रेयसचा मृतदेह कालव्यात आढळला आहे. उन्हाची तीव्रता पाहता अनेक युवक पोहण्यासाठी धरण, कालवा, शेततळे, विहीर तसेच ज्या ठिकाणी पाणी आहे तेथे पोहण्यासाठी जाण्याचे प्रमाण सध्या वाढले आहे. परंतु धोकादायक पद्धतीने पोहणे जीवावर बेतत आहे. गेल्या काही दिवसात जुन्नर, आंबेगाव व अनेक ठिकाणी पाण्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या वाढली आहे. विशेषतः यामध्ये लहान मुले व युवक यांची संख्या जास्त आहे. वारुवाडी येथे डिंभा डाव्या कालव्यामध्ये चिमनवाडी वारुवाडी परिसरात श्रेयस नवनाथ डोके, वय 20 वर्ष, राहणार नारायणगाव हा आपल्या मित्रांसमवेत आज दिनांक 31 रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास पोहायला गेला असता पाण्यात बुडाला, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच नारायणगावचे उपसरपंच योगेश बाबू पाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार तसेच ग्रामपंचायत सदस्य अक्षय वावळ, संकेत क्षीरसागर, ईश्वर पाटे, नंदू अडसरे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, पप्पू भूमकर, पोलीस हवालदार रमेश काठे, police constable Santosh Salunke, police Patil Sushant Bhujbal, ग्राम सुरक्षा रक्षक दलाचे जवान आदित्य डेरे, भरत मुठे तसेच सुमित शिंदे, अक्षय तलवार, सनी तलवार कालव्यात बुडालेल्या युवकाचा शोध दुपारपासून घेत होते. दरम्यान रेस्क्यू टीमचे सदस्य राजकुमार चव्हाण, मगदूम सय्यद, आचार्य अजिंक्य तसेच वारुवाडी व नारायणगावचे युवक कार्यकर्ते बुडालेल्या युवकाचा शोध घेत होते. 5 तासांनंतर या बुडालेल्या युवकाचा शोध लागलाय. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने स्वर्गीय श्रेयस नवनाथ डोके या युवकाला भावपूर्ण श्रद्धांजली.